नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाहू शकता ही आहे आपली किसान टूलची कडबा कुट्टी. त्याला चार ब्लेड येतात. अं, हे पाहू शकता, हे वरचं कव्हर आहे, हे कव्हर काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये चार ब्लेड आहेत. हे बघा, दोन्ही कुण झर असलेल्या ब्लेड त्याला. हे बघा, इकून पण इकून जर मुंडली तर इकून टाकू शकता तुम्ही. एक, दोन, तीन आणि ह्या खालची एक चार, ह्याच्या चार ब्लेड. हे रोलर, हे पाहिजे तसं आपलं चारा जसा पडत तसे हे वर खाकतात. हे हे पाहू शकता. परत लावायला पण एक सोपी आहे. डायरेक्ट तुम्हाला एक चाकी लावायची आहे. परत याला तुम्हाला तीन एच पीची सिंगल फेज मोटर येते, दोनशे ऐंशी आर पी एम वाली. ही पाहू शकता, दोनशे ऐंशी आर पी एम वाली. परत तुम्हाला ह्याला कन्व्हर्टर बेल्ट येणार आहे आणि ते चाका येणार आहेत. तर चाकामुळं तुम्ही हे असे फिरवू शकता. ही पाहू शकता, आधार एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेऊ शकता. परत ह्याला हे पाहू शकता, कन्व्हर्टर बेल्ट आहे, जेणेकरून चारा नुसता ह्याच्यात टाकायचा, हे ऑटोमॅटिक मधात टाकणार, वाढणार मशीन. <coughs> हात जायचा तसलं काय टेन्शन नाही राहिलं. परत इथपर्यंत पहिल्या मशीनला ढकलावं लागत होतं, ह्या बेल्टमुळे तेवढं सोपं झालेलं आहे. परत एकदम तुम्हाला दोन गिअर दिलेले आहेत. अर्धा इंची चारा करता येतो, एक इंची बी चारा करता येतो. हे गिअर इकडं अर्धा इंची, इकडे एक इंची. परत हा मशीन एका जागेवरून दुसऱ्या जागेवर न्यायला सोपा आहे, चाक वगैरे असल्यामुळे एकदम हलका आहे. घरगुतीसाठी एक नंबर आहे. तर हा मशीन खरेदी करण्यासाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. व पॉवर टिलरची, विडरची, इतर काय अवजार असतील, साथी अवजार वगैरे सर्व आपल्याकडे उपलब्ध. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.